आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे मी पूर्वी समोर यायला पण भ्यायचो. वाद समज राजकीय जरी असला माझा तरी मी समोर यायला पण समोर येऊन कधीच बोलायचं नाही. काय असं ना, खाली बसून बोलणे किंवा मग असं चार चौघं घेऊन बोलणे, तो पार्ट वेगळा होता. पण मला कधीच समोर येऊन बोलायचं म्हणलं तर कधीच जमायचं नाही. असंच एक दिवस असं गाडेगावकडनं येताना बघितलं बोर्ड सरांचं, ते खूप अट्रॅक्टिव्ह बोर्ड होता त्यावेळेस. एक मला वाटतं युरोपियन लडकी होती, काही नाही, युरोपियन मुलगी आणि असं भाषण बिषण करताना एका कोपऱ्यात सरांचं बॅनर, ते पाहून थोडं अट्रॅक्शन वाटलं. आणि मी एक साधारण त्याच्यानंतर महिनाभरात इथं आलो, बघितलं गोंडे होते आपले, संतोषराव होते, बरेच आमचे जुने सहकारी, शैलजा मॅडम, अजून आहिरे मॅडम, आणि चांगल्या दिग्गज होते ते पण. म्हणजे पूर्ण टोटल तो ती बॅच मला वाटतं पूर्ण राजकारण्यांचीच होती पूर्ण. म्हणजे ते आज काही जिल्हा परिषदला आहेत, काही जिल्ह्याच्या म्हणजे शिवसेनेच्या महिला अध्यक्ष आहेत जिल्ह्याच्या मॅडम. तर सरांमुळं माझ्यात पण खूप आमूलाग्र बदल झाला. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे मला एकच सांगायचं आहे की इथून जाणारा माणूस हा कधीच एकटा राहू शकत नाही. तो चार चौघात मिसळणार, मिसळणार म्हणजे मिसळणार आणि त्याची ती वेगळीच हे राहणार. चालतंय, आपण मला बोलवलं आणि 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली.